नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या अंतर्गत भरण्यात आलेली फॉर्मची स्थिती कशी पाहायची हे या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण प्ले स्टोअरवर नारी शक्ती दूत असं टाईप करायचं आहे. यानंतर जर आपल्या मोबाईलमध्ये ॲप अगोदरच डाउनलोड असेल तर अपडेट असा ऑप्शन येईल, त्या अपडेटवर क्लिक करायचं आहे. ॲप अपडेट झाल्यानंतर लॉग इनमध्ये आपला मोबाईल नंबर टाकून लॉग इन करायचा आहे. आपल्याला 4 अंकी OTP येईल, तो OTP इथं सबमिट करायचा आहे. यानंतर केलेले अर्ज या पर्यायावर क्लिक करायचं आहे. आपल्याला केलेला अर्ज अशा प्रकारे पाहायला मिळेल. यामध्ये मित्रांनो सिटीझन, मोबाईल, स्टेटस आणि क्रिएशन ऑन असे 4 पर्याय मिळतील. आपल्याला स्टेटसच्या पुढे काय दिसतंय हे पाहायचं आहे. तर आपला अर्ज पेंडिंगमध्ये दाखवतोय, आपल्याला क्लिक करायचं आहे. आपल्याला एक असा इंटरफेस येईल. आपण आय बटनावर क्लिक करायचं आहे, कोपऱ्यात निळ्या कलरमध्ये दिसते त्याच्यावर आपल्याला एक अशी माहिती येईल, ते आपण नीट वाचून घ्यायची आहे.